केसांसोबत खिशाला आता कात्री लागणार आहे. जानेवारीपासून सलून आणि ब्युटी पार्लरचे दर वाढणार आहेत. केसांसोबत आता खिशाला सुद्धा कात्री लागणार आहे. जानेवारीपासून दर वाढणार आहेत. सलून ब्युटी पार्लरचे दर वाढणार असल्याची माहिती मिळते. महाराष्ट्र नाभिक महामंडळाने दरवाढीचा निर्णय घेतलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना हल्ली महागाईच्या झळा बसत आहेत आणि त्यात आता अजून भर पडलेली आहे. सलून आणि ब्युटी पार्लरचा खर्च आता वाढणार आहे. कटिंग आणि दाढी करण्याच्या नागरिकांच्या आता खिशाला कात्री लागणार आहे, तर महिलांना देखील पार्लरमध्ये जाताना पर्स खाली करावी लागणार आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. विजय, काय अधिकची माहिती?
जर पाहिलं तर नाभिक संघटनेकडून जे आहे तो हा निर्णय घेण्यात आला आणि 1 जानेवारीपासून हा निर्णय जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आहे तो लागू होणार आहे. आणि यामध्ये जर पाहिलं गेलं तर केस कटिंग असेल किंवा दाढी असेल, महिलांचं ब्युटी पार्लर असेल, यामध्ये जवळपास 20 ते 30% जे आहे ते प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ झाली ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामुळे सर्वसामान्याला जे आहे ते आता खिशाला कातरण लागल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महिलांना देखील आता ब्युटी पार्लरमध्ये गेल्यानंतर त्यांची पर्स जी आहे ती खाली करावी लागणार आहे. कारण प्रत्येकी जर पाहिलं गेलं तर कठीण मागे 40 ते 50 रुपयाची दरवाढ जी आहे ती झालीची पाहायला मिळत आहे. दाढीमध्ये देखील 30 ते 40 रुपयापर्यंत वाढ झाली आहे आणि त्यामुळे आता सर्वसामान्याला जे आहे ते आता कटिंगच्या दुकानामध्ये जाणं जे आहे ते आता परवडणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्याच्या खिशाला कुठेतरी मोठा झळ जे आहे ते आता बसताना पाहायला मिळत आहे. महागाईची झळ जी आहे ती नागरिकांना बसताना पाहायला मिळत आहे.
जी विजय, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.